जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील लिंबखेडा घाटात अवैधपणे वाळू उत्खनन करणाऱ्या पोकलेनवर अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना धडक कार्यवाही केली आहे. मंगळवार अठ्ठावीस मे रोजी दुपारी तीन वाजता ही कार्यवाही करण्यात आली. अनेक दिवसांनी प्रशासनातील एखाद्या बड्या अधिकाऱ्याने अवैध उत्खननाविरोधात केलेली ही सर्वात मोठी कार्यवाही असल्याने वाळू तस्करांमध्ये खळबळ निर्माण झाली आहे. लिंबखेडा नदीपात्रात अवैध वाळू उत्खनन होत असल्याची माहिती अप्पर जिल्हाधिकारी रीता मेहत्रेवार यांना समजताच स्वतः येऊन त्यांनी ही कार्यवाही केल्याचे समजते. मंठा तालुक्यातील पूर्णा नदीपात्रातून सासखेडा, देवठाणा, उसवत, टाकळखोपा, दुधा, किर्ला, वाघाडा, लिंबखेडा, कानडी, पोखरी, केंदडे, भुवन, वझर, सरकटे या गावाच्या हद्दीतून रात्रंदिवस महसूल व पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणात जेसीबी व पोकलेनच्या सहाय्याने अवैध उत्खनन करण्यात येणार आहे. अवैध उत्खनन करण्यात येत आहे. तर या कार्यवाह्यांवर अप्पर जिल्हाधिकारी रीता मेहत्रेवार यांनी सातत्य ठेवावे अशी मागणी पूर्णा नदीकाठच्या गावांमधील ग्रामस्थांकडून केली जात आहे. M C N news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.